नमस्कार स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेल मध्ये आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा लाईक करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद नमस्कार रसिका प्रेक्षक आवाज महामुंबईचा या काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी डॉक्टर आशा कोकणे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी तसेच साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेतील त्यांचा कॉलेज विश्व एक प्रवास या काव्यसंग्रहातील एक कविता मी आपणास सादर करते कवितेचे शीर्षक आहे कॉलेजच्या त्या कट्ट्यावरती कॉलेजच्या त्या कट्ट्यावरती उभा राहत होतो कॉलेजच्या त्या कट्ट्यावरती उभा राहत होतो मीही तिची आतुरतेने वाट पाहत होतो चार वर्ष माझ्याशी बोललीच नाही चार वर्ष निघून गेली ती काय माझ्याशी बोललीच नाही तिच्या लागण्याचं कारण काय हे मला कळलंच नाही तरीही रोज बस स्टँड वरती सोडायला जात होतो तरीही रोज बस वरती सोडायला जात होतो मीही तिची आतुरतेने वाट पाहत होतो मीही तिची आतुरतेने वाट पाहत होतो ती जेव्हा बाहेर यायची तिची नजर मला शोधायची ती जेव्हा बाहेर यायची तिची नजर मला शोधायची मी जरी दुरून दिसलो मनातल्या मनात खुदका हसायची फक्त प्रेम व्यक्त करण्यात मी मागे राहत होतो फक्त प्रेम व्यक्त करण्यात मी मागे राहत होतो मीही तिची आतुरतेने वाट पाहत होतो मीही तिची आतुरतेने वाट पाहत होतो अशीच वाट पाहताना अचानक पत्रिका घेऊन आली अशीच वाट पाहताना अचानक पत्रिका घेऊन आली आमच्या लग्नाला यायचं ही अशी येऊन सुरात म्हणाली तिच्याच लग्नामध्ये मी अक्षदा वाहत होतो तिच्याच लग्नामध्ये मी अक्षदा वाहत होतो तिच्याच मित्रांमध्ये माझी कविता गात होतो तिच्याच मित्रांमध्ये माझी कविता गात होतो एकेकाळी कट्ट्यावरती उभा राहत होतो मीही आतुरतेने वाट पाहत होतो मीही तिची आतुरतेने वाट पाहत होतो धन्यवाद